मंडळी, काल अहिल्यानगरमध्ये सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. अखेरपर्यंत थरारक आणि वादग्रस्त ठरलेल्या या सामन्यात पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळने सोलापूरच्या पैलवान महेंद्र गायकवाडवर मात करत सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला आहे. पृथ्वीराज यंदाच्या महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री दत्तात्रय भरणे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पृथ्वीराजला चांदीची गदा आणि थार गाडी बक्षीस म्हणून देण्यात आली. यावेळी त्याच्या चाहत्यांनी मोठा जल्लोष केला. या दरम्यान विजयानंतर प्रतिक्रिया देताना पृथ्वीराज म्हणाला की, महाराष्ट्र केसरी होणं हे माझ्या आजोबांचं स्वप्न होतं आणि या स्वप्नासाठी माझ्या तीन पिढ्या झगडल्या आहेत. आज मी माझ्या आजोबांचं स्वप्न पूर्ण करू शकलो याचा मला खूप मोठा आनंद आहे. माझं यापेक्षाही खूप मोठं स्वप्न असून त्यासाठी मी आता तयारी चालू केली आहे. दरम्यान पृथ्वीराजच्या या प्रतिक्रियेनंतर त्याच्या आजोबांपासून त्यांच्या घराण्याने महाराष्ट्र केसरी किताबासाठी केलेला संघर्ष अनेकांच्या डोळ्यासमोरून गेला. पण महाराष्ट्र केसरी होणं हे जितकं पृथ्वीराजसाठी स्पेशल आहे त्यापेक्षाही जास्त स्पेशल त्याने आपल्या आजोबांचं, वडिलांचं आणि काकांचं स्वप्न पूर्ण केलं हे आहे. म्हणूनच आज आपण आपल्या तीन पिढ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटणाऱ्या आणि ते स्वप्न पूर्ण करणाऱ्या पृथ्वीराजचा प्रेरणादायी प्रवास या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे अहिल्यानगर इथं राज्य कुस्तीगीर संघ आणि जिल्हा कुस्तीगीर संघातर्फे महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. अनेक जिल्ह्यातील विविध तालमीत प्रशिक्षण घेतलेल्या तब्बल आठशे साठ मल्लांनी यात नोंदणी केली होती. काल या स्पर्धेचा अंतिम सामना पार पडला, ज्यामध्ये सोलापूरचा पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पुण्याचा pruthviraj mohol यांच्यामध्ये मानाच्या गदेसाठी अंतिम लढत झाली. या सामन्यात पृथ्वीराजने महेंद्रला धूळ चारत नवा महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान पटकावला. या अंतिम लढतीत महेंद्रनं सुरुवातीला आक्रमक पवित्रा घेतला, मात्र त्याला त्याच ताकदीने पृथ्वीराजने प्रतिकार करत गुण घेऊ दिला नाही. यावेळी एक मिनिट झाला तरी दोघांच्या खात्यावर एकही गुण नव्हता. यामुळे पंचांनी महेंद्रला निष्क्रियतेचा इशारा दिला. दरम्यान महेंद्रचा पोशाख फाटल्यानं काही काळ खेळ थांबवण्यात आला. पुन्हा खेळ सुरू झाल्यावर महेंद्रने पकड घेण्याचा प्रयत्न केला. तीस सेकंदाच्या त्या कालावधीत महेंद्रने गुण न घेतल्याने पृथ्वीराजला एक गुण देण्यात आला. दरम्यान मध्यांतरापर्यंत पृथ्वीराजने एक शून्य अशी आघाडी घेतली. मध्यांतरानंतर दोघेही आक्रमक झाले. डाव प्रतिडाव सुरू होते, मात्र गुणांची कमाई झाली नाही. दोघेही तुल्यबळ असल्यामुळे सहजासहजी गुण घेऊ देत नव्हते. दरम्यान पृथ्वीराजच्या निष्क्रियतेमुळे दुसऱ्या फेरीत महेंद्रला एक गुण देण्यात आल्यानं एक एक अशी बरोबरी झाली. दरम्यान शेवटचा अवघा एक मिनिट शिल्लक राहिला असताना आणि महाराष्ट्र केसरी कोण होणार याची उत्कंठा लागली असताना महेंद्र मॅचच्या बाहेर गेल्यानं पृथ्वीराजला एक गुण देण्यात आला. त्यामुळे पृथ्वीराज एका गुणाने आघाडीवर गेला. दरम्यान शेवटचे तीस सेकंद शिल्लक राहिले असताना महेंद्रनेही गुणांसाठी अपील केलं, मात्र ते फेटाळलं गेल्यानं महेंद्र मॅच सोडून गेला.
त्यामुळे पंचांनी pruthviraj mohol याला maharashtra kesari किताबाचा मानकरी जाहीर केलं आणि पृथ्वीराजच्या घराण्याचं तीन पिढ्यांपासून बघितलेलं स्वप्न सत्यात उतरलं. दरम्यान पृथ्वीराज यंदाच्या maharashtra kesari किताबाचा मानकरी ठरल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री दत्तात्रय भरणे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पृथ्वीराजला चांदीची गदा आणि थार गाडी बक्षीस म्हणून देण्यात आली. यावेळी त्याच्या चाहत्यांनी मोठा जल्लोष केला. या दरम्यान विजयानंतर प्रतिक्रिया देताना पृथ्वीराज म्हणाला की maharashtra kesari होणं हे माझ्या आजोबांचं स्वप्न होतं आणि या स्वप्नासाठी माझ्या तीन पिढ्या झगडल्या आहेत. आज मी माझ्या आजोबांचं स्वप्न पूर्ण करू शकलो याचा मला खूप आनंद आहे. आज मी पहिली पायरी चढली असून यापेक्षाही माझं मोठं स्वप्न असून त्यासाठी मी तयारी चालू केली आहे. दरम्यान पृथ्वीराजच्या या प्रतिक्रियेनंतर त्याच्या आजोबांपासून त्यांच्या घराण्यानं maharashtra kesari किताबासाठी केलेला संघर्ष अनेकांच्या डोळ्यासमोरून गेला. म्हणजे maharashtra kesari जिंकणं हे पृथ्वीराजच्या मोहोळ कुटुंबियांचं गेल्या तीन पिढ्यांपासूनचं स्वप्न आहे. पृथ्वीराजचे आजोबा अमृता मोहोळ हे खूप मोठे पैलवान होते. त्यांनी पुणे महापौर केसरी, मुंबई महापौर केसरी आणि नाशिक महापौर केसरी हे मानाचे किताबही पटकावले होते. तसेच जर्मनीमध्ये झालेल्या कुस्ती स्पर्धेत त्यांनी वरिष्ठ गटातून भारताचं प्रतिनिधित्व देखील केलं होतं. तसेच एकोणीसशे एकोणनव्वद आणि नव्वद या साली वर्ध्यामध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यात ते खेळले होते आणि त्यांना पंचांनी विजयी घोषित केलं होतं. पण त्या सामन्यात नंतर बराच वाद झाला आणि त्यामुळे ती लढत अनिर्णित ठेवण्यात आली आणि तेव्हापासूनच मोहोळ कुटुंबाला maharashtra kesari या किताबाची प्रतीक्षा होती. दरम्यान त्यानंतर आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पृथ्वीराजचे वडील राजेंद्र मोहोळ यांनीही खूप प्रयत्न केले. तेही चांगले पैलवान होते. दरम्यान महाराष्ट्र केसरीच्या एकोणीसशे नव्याण्णव साली नागपूर इथं झालेल्या उपांत्य सामन्यात त्यांना पराभव स्वीकारावा लागला आणि maharashtra kesari किताबानं त्यांना हुलकावणी दिली. तर पृथ्वीराजचे चुलते सचिन मोहोळ यांनाही गोंदिया इथं झालेल्या उपांत्य सामन्यात पराभव स्वीकारावा लागला होता. शिवाय पृथ्वीराजचे दुसरे चुलते सागर मोहोळ यांना पुण्यातील बालेवाडी इथं झालेल्या सामन्यात रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं होतं. दरम्यान यावर्षी आजोबा, वडील आणि दोन चुलत्यांच्या पराभवांची सल दूर करण्यात आणि आपल्या घराण्यात maharashtra kesari हा किताब आणायचाच या त्यांच्या तीन पिढ्यांच्या स्वप्नाला सत्यात उतरवण्यात पृथ्वीराज यशस्वी झाल्याचं दिसून आलं आणि यामुळेच काल त्यानं maharashtra kesari हा किताब जिंकल्यावर त्याच्या संपूर्ण कुटुंबियांनी, गावकऱ्यांनी आणि त्या भागातील लोकांनी खूप मोठा जल्लोष केला. दरम्यान यावेळी पृथ्वीराजचे वडील राजेंद्र मोहोळ म्हणाले की महाराष्ट्र केसरीचा किताब मिळवण्याचं स्वप्न मी पाहिलं होतं आणि त्यासाठी मी उपांत्य फेरीसुद्धा पोहोचलो होतो, पण आज माझ्या मुलानं महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकून माझं स्वतःचं स्वप्न पूर्ण केलं याचा मला खूप आनंद आहे. म्हणजे कुस्ती आणि मोहोळ कुटुंबियांचं अगदी अतूट नातं आहे. शिवाय मोहोळ कुटुंबियांचं मुळशी तालुक्यातील मोठ हे गाव स्वर्गीय मामासाहेब मोहोळ यांचं गाव असून मामासाहेबांनीच कुस्तीगीर परिषदेची स्थापना केलेली आहे. शिवाय महाराष्ट्र केसरीच्या किताबासाठी दिली जाणारी मानाची चांदीची गदा ही देखील स्वर्गीय मामासाहेबांच्या स्मरणार्थ दिली जाते. त्याच मामासाहेबांच्या भावकीतील पृथ्वीराजने यंदा हा मानाचा maharashtra kesari किताब आणि चांदीची गदा जिंकली आहे आणि आपल्या कुटुंबियांचं पिढ्यानपिढ्यांचं स्वप्नही पूर्ण केलं. पण मंडळी, हे स्वप्न पूर्ण करणं पृथ्वीराजसाठी सोपं नव्हतं. त्याने व त्याच्या कुटुंबियांनी यासाठी केली कित्येक वर्ष कठोर मेहनत घेतली आहे. शिवाय तो अगदी लहान असल्यापासून त्याच्या जीवनाचं ध्येय एकच होतं, ते म्हणजे महाराष्ट्र केसरीचा किताब आपल्याच घरी आणायचा. शिवाय त्याच्या कुटुंबियांनीही त्यासाठी त्याच्यावर अगदी लहानपणापासूनच मेहनत घ्यायला सुरुवात केली होती. कदाचित तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण त्याच्या आजोबांनी त्याला तो अवघ्या सहा महिन्याचा असताना तालीम दाखवली होती. शिवाय एक वर्षांचा असल्यापासून वडिलांनी त्याला तालमीत लोळण्याला सुरुवात केली होती, असं पृथ्वीराज स्वतः सांगतो. यामुळे आपल्या लक्षात येतं की अगदी लहानपणापासून त्याच्या मनावर कुटुंबियांकडून मोठा कुस्तीपट्टी होण्याचे आणि maharashtra kesari हा किताब जिंकण्याचे स्वप्न बिंबवण्यात आलं आणि त्यासाठी त्यानं जीवतोड मेहनत सुद्धा घेतली होती. दरम्यान गेल्या वर्षी सिकंदर शेख सोबत झालेल्या लढतीत त्याला पराभव स्वीकारावा लागून गेल्या वर्षी त्याचं maharashtra kesari होण्याचं स्वप्न अधुरं राहिलं होतं. पण त्यानंतरही त्यानं गेल्या वर्षभर कठोर मेहनत घेऊन यावर्षी मात्र महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकलाय. आपण maharashtra kesari होण्यामागे माझ्या वडिलांचं, चुलत्यांचं आणि संपूर्ण कुटुंबियांचं, वस्तादांचं मोठं श्रेय असून त्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो अशी भावना पृथ्वीराज व्यक्त करतो. शिवाय काल महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकल्यानंतर मी वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं असं म्हणताना त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू बघून तमाम प्रेक्षकांनी त्याच्या कष्टाला दाद देऊन त्याचं कौतुक केलं. मंडळी, पहाटे चार पासून रात्री उशिरापर्यंत जीवतोड मेहनत करून पृथ्वीराजनं आपल्या घराण्यातील तीन पिढ्यांचं स्वप्न सत्यात उतरवलं आणि maharashtra kesari हा किताब आपल्या घरी आणला. पण त्याचा हा प्रवास अजिबातच सोपा नव्हता, त्यासाठी त्याला खूप मेहनत घ्यावी लागली होती. पण त्याच्या याच जीवतोड मेहनतीमुळे आज maharashtra kesari किताब जिंकणं हे मोहोळ कुटुंबियांचं अनेक पिढ्यांचं स्वप्न सत्यात उतरलं. तर तुम्हाला maharashtra kesari pruthviraj mohol याचा हा प्रेरणादायी प्रवास कसा वाटला? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.